तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला नदीकाठी जायचं होतं, घासाची लागण करायचं. तर चालत कधी जावं म्हटलं, त्यापेक्षा आपलं घेतली गाडी तर जाऊया म्हटलं गाडीनं. तर गाडी घेतली तेवढं कुत्रं पण म्हटलं मला घेऊन चल, बस म्हटलं टाकीवर, तुला पण ऑफ रोडिंगच्या मजा दाखवत नेतो. तर हा आपला नदीकडच्या शेतात जाण्याचा रस्ता एकदम ऑफ रोडिंगसारखा, तर कसा आहे. तर निघालो तेवढ्यात माझ्या आधीच वडील आलते. तर चाल जाऊया, हे आपलं मोकळं रान गावलं त्यामुळे मारायला लागलं उड्या. तर त्या वडाच्या झाडाखाली आपल्याला जायचं होतं. तर पोचलो तिथं तर वडील माझ्या आधीच येऊन कांड्या पुरायला लागलेल्या घासाच्या. तर चला म्हटलं आपण पण लागूया कामाला. तर आधी म्हटलं वडील कसे पुरतेत बघून घेऊया आपण घासाच्या कांड्या. तर त्यांनी ह्या काय केलं तर घरूनच ह्या पोत्यातनी घासाच्या कांड्या करून आणलेल्या. तर घासाच्या कांड्या म्हणजे तेच घासाचं बियाणं आपलं. तर म्हटलं आधी बघून घेऊया वडील कसं पुरत्यात घास, आणि मग आपण त्यानंतर करावं, नाही तर परत आणि वडिलांच्या शिव्या खाय मोकळ्या. तर वडील काय करत होते, एक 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 कांडे घेऊन आपले असे बांधात पुरत होते. तर म्हटलं आलोच नदीकाठी तर एकदम नदीचं पाणी बघावं नदीमध्ये जाऊन. तर चाललो नदीमध्ये. तर हे झाड बघू शकता तुम्ही, हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं झाड आहे. तर नदीमध्ये आत उतरूया म्हटलं, पाणी एवढं भारी बघून आपलं म्हटलं नदीमध्ये आत उतरून बघूया कसं वाटतं. तर ही हिरवीगार कसं दिसतंय पाणी, एकदम शांत वाहत असल्यासारखं. भरपूर वर्षाने बघितलं असं नदी भरून वाहायला लागली. तर येता येता माघारी म्हटलं ही नदीकाठची मोटर चालू आहे का बघावी, ती तर काय चालू नव्हती, तर तिला हाय अशी झाकून ठेवली. तर म्हटलं लागूया कामाला, तेवढ्यात वडील म्हटलं ते पोतं घेऊन ये कांड्याचं. तर जाता जाता हे आपला उडीद कसा हिरवागार एकदम लई भारी यंदा आला आहे उडीद. तर घेतलं ही आपलं घासाचं कांड्याचं पोतं टाकलं, आणलं रानातून, लागूया कामाला म्हटलं. तर उचललं पोतं, ते पण मड्यागत हालत होतं, सोडलं पोतं आणि म्हटलं लागूया कामाला आता. तर काय केलं म्हटलं एक एक कांडे आधी सरीतनी टाकून घेऊया आपलं, नंतर आपलं पुरावं. तर अशा कांड्या टाकून घ्यायला लागलो मग घासाच्या आपलं. परत कसं घास लावताना टेन्शन आहे आपलं, एक एक कांडे हातात आले आपले बेडक्यानं पुरून घेतले आपले, नाहीतर परत प्रत्येक एक एक कांडी आणायला जायला लागेल. मग गेलो आपलं झालं टाकून. मग येता येता वडिलांना बसलं बेडकं आणलं. तर तवरही बघितलं तर पोतं मड्यागत पडलेलं. परत म्हटलं त्याला उचलून ठेवावं मड उचलल्यासारखं. तर हे पोतं ठेवलं उचलून, लागावं कामाला म्हटलं आपलं कांडी पुरावे. तर हे कुत्रं काय मागं मागं पळत होतं ना, काय काम करून देत नव्हतं, आपलं खेळत होतं ते. तर लागलो कामाला. तेवढ्या ध्यानात आलं वडिलांनी सांगितलेलं कांडीचे डोळा बघून पुर. मग आपलं कांड्या बाजूला टाकल्या ज्या सरीत होत्या आणि कांडीचा नीट डोळा व आधी त्याच्यावरली डोळ्यावरली पाचट काढली आणि लागलं आपलं पुरायला. म्हटलं लवकर उरकावं नाही तर भिजत जायला लागेल. त्याच्यात पावसाचं वातावरण झालं आणि वारं पण सुटलेलं. म्हटलं लवकर उरकलं तर आपलं बिनभिजता घराकडे तर जायला लागेल. तर पुरता पुरता आपल्याला हा शेतकऱ्याचा मित्र गावला. हा गांडूळ हा जास्त करून जमिनीत ओलाव्यात असतो. हा शेतकऱ्याचा मित्र म्हणजे शेतकऱ्यासाठी खूप मोठी मदत करतो, शेतीत खत निर्माण तयार करतो. त्याला म्हटलं आपलं जा घरी आपला, तू राहा मातीतच. तर फायनली आपल्याला झालेला आहे घास लावून. खूप कंटाळा पण आला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब.